जोगेंद्र कवाडे साहेब, प्रदीपजी जयस्वाल, आमदार सतीशजी चव्हाण, आमदार संजयजी शिरसाट, व्यासपीठावर बसलेले आमचे दुसरे लोकप्रिय आमदार रमेश बोरनारेजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले
व्यक्त करावं. मी या प्रसंगी राष्ट्रीय नेते आणि
आपल्या इथं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले भारत राज्याचे केंद्रीय मंत्री आठवले साहेब, दुसरे केंद्रीय मंत्री आपल्या इथं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले भारत राज्याचे केंद्रीय मंत्री आठवले साहेब, दुसरे केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब.
माननीय आमदार या सर्व मान्यवरांचं स्वागत भारतीय जनता या महायुतीच्या मेळाव्याचं उद्घाटन होत आहे. यानंतर मी माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेब यांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करावं. कधी आले? या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांचं पण आगमन झालं आहे. आपल्या
जोडो यात्रा. अरे पोरगी पाहण्यास आल्या, संसार तर पहिले कर. आम्ही नव्हतो त्याच्या वयात असं. आपले कार्यकर्ते खरं बोलायचं. उगाच दाढी वाढवली, इकडून वाईट चालली, तिकडून वाईट चालली, पोरगी तरी कोण देणार आहे? म्हणून अशा लोकांवर विश्वास आता जनता ठेवायला तयार नाही. एक नाव दाखवा, एक नाव ज्याला आपण पंतप्रधान म्हणू शकतो. इंडियामधलं एक नाव दाखवा. आमच्याकडे एकच नाव आहे, नरेंद्र मोदी भाईचं.
अरे याचा बी त्रास होतोय, तो म्हणतो मोदी मोदी म्हणतायत, आता काय गांधी गांधी म्हणायचं त्याला? हा? परंतु काही असेल, विनंती तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, हे स्वप्न आपल्या नेत्यांनी पाहिलेलं आहे, हे स्वप्न आपल्या सर्व सबऑर्डिनेट जे काही नेते असतात त्यांनी पाहिलेलं आहे. आपलं काम आहे त्यांच्याबरोबर एकदम खंबीरतेने उभं राहणं. आपण जे संकट आपण झेललेले आहेत ते कधीही विसरू नका. ते विसरू न देता आपण मजबूतीने एक आश्वासन त्यांना द्या. उमेदवार कोणी असेल, आमचा उमेदवार कोणीही असेल, आम्हाला मोदींना पंतप्रधान बनवायचं हा एक संकल्प आपल्या डोक्यात असला पाहिजे. हा का तो, हे सगळे लॉबिंग कुणाला काय करायचे करू द्या, आपल्याला काय करायचंय? आपल्याला झेंडा देणारच आहेत, आपल्याला बूथ मिळणारच आहे आणि आपल्याला तिथं बसावंच लागणार आहे. आपलं काम ठरलेलं आहे, म्हणून आपण त्याची चिंता करायची नाही आणि आपण त्या वादात जायचं नाही. त्यांचं तिकीट कुणाला पक्षश्रेष्ठी देतील तिथपर्यंत त्यांची भूमिका आहे, काम करायची भूमिका ही आपली असली पाहिजे. आजचा मेळावा हा खऱ्या अर्थानं संभाजीनगरमध्ये हा जो मेळावा होतोय, या मेळाव्याचे पडसाद मराठवाड्यात जातात, मराठवाड्यातले पडसाद Maharashtra त जातात आणि संभाजीनगर फर्स्ट. आताच मला सतीश चव्हाण साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये महामेळावा आपल्याला घ्यायचा आहे. त्या महामेळाव्याला सुद्धा आपण तो महामेळावा महामेळावा असेल, मग त्या टायमाला खऱ्या अर्थानं रणशिंग फुकले जाणार आहे आणि आपण सर्वजण या त्याचे साक्षीदार होणार आहात. म्हणून जो कोणी निवडून येईल त्याला मी निवडून दिलंय, त्याच्या विजयामध्ये माझा हात आहे, त्याच्या मतदानामध्ये मी टाकलेलं मतदान आहे, हे सांगायला अभिमानाने आपली छाती फुलली पाहिजे, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
सकाळी 10 वाजेपासून आपण सर्व आलात. मी काही बोलावं हे आजच्या मेळाव्यासाठी जे पाहुणे आलेले आहेत त्यांनी बोलण्याची संधी द्यावी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय आठवले साहेब, आमचे मित्र आदरणीय डॉक्टर भगवत कराडजी आणि विशेषतः आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते कवळे साहेब, आमचे मित्र प्रदीपजी आणि खरं म्हणजे सर्वांची नावं पण सर्व सन्माननीय व्यासपीठ, इतके पाहुणे एखाद्याचं नाव हुकला तर तो पुढं कुणालाही राजकीय पुढाऱ्याला अडचणीमध्ये आणल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले आमच्या माता भगिनी, आज मी आपल्याला शुभेच्छा देईल का आपण तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते एकत्रित आलात. दोन पक्ष आज नामांतरांचा दिन औचित्य साधून खरं म्हणजे तुम्ही आलात. तुम्ही काही आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आले नाही दोघे, आठवले साहेब बी तुम्ही नाही. तुम्हाला इथं आज विस्तार दिनाच्या निमित्ताने यायचं होतं, म्हणून तुम्हारे खत में हमारा सलाम.
मी सांगितलं पुन्हा कॅन्सल करून आली. म्हणजे मी काही जास्त वेळ घेणार नाही, कारण की तुमच्या पाहुण्यांचा ऐकायचं आहे. मी खाली ही ज्या ज्या जबाबदाऱ्या आपल्याला सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही नेते, हे 5 लोक आपल्याला ज्या जबाबदाऱ्या देतील त्या जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये तळागाळातल्या कार्यकर्त्यासोबत आपण एकत्रित राहून ही महायुती जी आहे आपली, ती महायुती मधला उमेदवार आपल्या पक्षाचा जो निर्णय राहील, 5 पक्ष आहे इथं आता आज 2 हे पक्ष आहेत आणि 3 आम्ही आहोत. या 3 मिळून 5 आणि जे काही निर्णय दिला तो एक करून आणि निवडून आणण्याची गॅरंटी देऊया. आणि पाहुण्यांचं भाषण आपण ऐकूया, पाहुण्यांचं मार्गदर्शन ऐकूया. तुम्ही आम्ही कधीही लोकल गाडी आहे, हात दाखवा, गाडी थांबवा, कुठेही थांबती, कुठेही आपली भेट होती, कधीही होती आणि दिवसभर कुठे ना कुठं कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण भेटतोय. परंतु ही महायुतीची पहिली कार्यक्रम आमच्या सर्व तिन्ही पक्षाच्या संयोजकांनी घेतला, त्यांना मी मनापासून धन्यवाद देईल. आणि मला वाटतं की जरा शेर शायरी आताच लिहिली साहेबांनी, आठवले साहेबांचा मी दुरून पाहत होतो, त्यांनी शेर शायरी लिहून ठेवलेली आहे. तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की त्यांचं आपल्याला ऐकायचं आहे. आपण दररोज कुठं ना कुठं तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटतोय, कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटतोय. आदाब, सलाम, राम राम, जय भीम, जय हिंद, जय Maharashtra.
त्यामुळे विरोधी पक्षांची भ्रष्ट झाली आहे मती. तर आज इथे आपण सगळे पक्षाचे लोक, तीन पक्षाचं सरकार आहे असं आपण म्हणताय, पण आम्ही सुद्धा तुमच्यासोबत आहोत. कारण तीन पायाची गाडी काय जास्त वेगाने चालणार नाही, त्यासाठी तीन पायांची जी गाडी आहे ती गाडी तेवढी ताकदीनं चालणार नाही, त्यासाठी RPIच्या एका चाकाची आवश्यकता आहे. आम्ही आहोत, आपल्यासोबत आहोत. माननीय एकनाथ शिंदे यांनी अत्यंत मोठं डेअरिंग केलं, ते लवकर करायला पाहिजे होतं पण उशिरा केलं. अजितदादा, माननीय अजितदादा हे आमचे चांगले मित्र आहेत, डेअरिंगबाज आहेत. अजितदादांनी सुद्धा अत्यंत चांगली भूमिका घेतली आणि देश विकासाच्या दिशेनं मोदींच्या नेतृत्वाखाली पुढे जात आहे. तर मोदींना साथ देणं अत्यंत आवश्यक आहे, पण मोदींना साथ देण्याऐवजी हे सगळेच लोक हे मोदींना हरवण्यासाठी, कारण त्यांना विकास होऊ द्यायचा नाही. देशाचा विकास करण्यासाठी मोदी सातत्यानं प्रयत्न करतायत, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही आहोत.
आज आमचं या ठिकाणी आलेलं आहे वराड. आज या तापडिया हॉलमध्ये आमचं आलेलं आहे वराड, कारण आम्हाला या ठिकाणी भेटणार होते भागवत कराड. भागवत कराड यांनी औरंगाबादसाठी, आपल्या संभाजीनगरसाठी अत्यंत जवळजवळ 25,000 कोटीचे प्रोजेक्ट या ठिकाणी आणले. ते मंत्री नसताना त्यांनी जवळजवळ खासदार असताना मी आणि ते एकाच वेळेला राज्यसभेमध्ये आलेलो आहे. मी 2014 पासून राज्यसभेत आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली RPI त्यांच्यासोबत आहे. आता आमचे कवाडे सर सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत.
ए अरे, मध्ये मध्ये करे ना.
बाकीच्या RPIच्या गटाने यावं, काय पाहिजे असेल तर यावं, उपाशी राहायचं असेल तर तिकडेच राहावं. तर देश योग्य दिशेने पुढे चाललेला आहे. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? जो संविधान बदलेल त्याचा आम्ही सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो संविधान बदलेल? विनाकारण आमच्या समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न हे काँग्रेसवाले करतायत. ज्या नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवन बांधलं, त्या संसद भवनाला, आपल्या संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. ज्या नरेंद्र मोदींनी 125वा बाबासाहेब आंबेडकरांचा 125वा जन्मदिवस 2 दिवसाचं स्पेशल अधिवेशन बोलावून घेतलं, त्यामध्ये चर्चा करण्यात आली आणि 26 नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या संविधानाचा ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना दिला होता. तो दिवस जो आहे तो दिवस देशभर पाळायचा आहे त्यांनी सांगितलं आणि देशभर संविधान दिवस पाळला जातो. ते मोदी कसे काय संविधान बदलतील? ते काँग्रेसला बदलतील, राष्ट्रवादीला त्या पवारसाहेबांच्या बदलतील, राहुल गांधीला बदलतील, पण संविधान बदलण्याचा काय प्रश्न आहे? हे सांगतात की संविधान बदलणार नाही, संविधान बदलणार नाही. यांच्याकडे दुसरा अजिबात दुसरा कार्यक्रम नाही. या देशामध्ये जोपर्यंत आहे नरेंद्र मोदींची आंधी, कसे बनतील प्रधानमंत्री राहुल गांधी? आणि आंधी जी आहे ती आंधी काय लवकर संपणार नाही. तुम्ही किती प्रयत्न करा. इंडिया नावाच्या आघाडीने जेवढा प्रयत्न करायचा आहे तेवढा प्रयत्न त्यांनी करावा. आम्ही मैदानात आहोत. माझ्यावर आमच्या समाजात लोक टीका करतात की तिकडे गेले तिकडे गेले, अरे तिकडे नाही जाणार जाणार कुठं?
ज्या काँग्रेस पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं, 2 वेळेला हरवलं बाबासाहेबांना, मुंबईमध्ये भंडाऱ्यामध्ये 2 वेळेला हरवलं. आणि या काँग्रेसने मला ते शिर्डीमध्ये हरवलं. मी हरलो, मी पडलो, पण मी जास्त वेळ पडलो ना, लगेच मी उभा राहिलो. त्यामुळे ठीक आहे, राजकारणामध्ये जर असलंही तरी आज या ठिकाणी आमचे संदीपान भुमरे जे आहेत, तुमच्याकडे आहे रोजगार हमी, तुमच्याकडे आहे रोजगार हमी, पण आम्ही पण नाही कमी. आणि रोजगार हमी खातं माझ्याकडे होतं. शरद पवारांनी रोजगार हमीचं खातं माझ्याकडे दिलं होतं, दारूबंदीचं खातं माझ्याकडे दिलं होतं. मी बोललो मला हे खातं नको. का नको? तर दारू बंदच होत नाही तर काय त्याचा उपयोग आहे? तर आम्ही सगळेजण काम करणारे लोक आहोत. खेड्यापाड्यातल्या लोकांचं काम करणं, शेतमजुरांचं, शेतकऱ्यांचं काम करणं, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे माझी मागणी आमची आहे. आणि ही मागणी सगळ्यात अगोदर या पट्ट्याने केलेली आहे, मी केलेली आहे सगळ्यात अगोदर. दलित, आदिवासी आणि ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या अशी आमची मागणी सुरुवातीपासूनची आहे. माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांचं जे सरकार आहे त्यांचं म्हणणं हेच आहे की मराठा समाजाला टिकणार आरक्षण देणार. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेणार, अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. माझी सूचना अशी आहे की तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे आणि तामिळनाडूमध्ये 30%, 20% असे 2 कॅटेगरीज ओबीसीच्या आहेत. 18% आरक्षण जे आहे ते शेड्यूल कास्टला, 1% आरक्षण शेड्यूल ट्राईबला आहे, असे 69% आरक्षण त्या ठिकाणी आहे. तर आता मराठा समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीमध्ये टाका, पण आता ओबीसीमध्ये टाका किंवा म्हणजे ओबीसी म्हणून त्यांची मागणी बरोबर आहे की जर मराठा म्हणून आम्हाला आरक्षण मिळत नसेल तर मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ते आरक्षण मिळणार आहे ते सगळ्या मराठ्यांना मिळणार नाही. मराठा समाजाला आरक्षण म्हणजे ज्याचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे ते त्यालाच ते मिळणार आहे. ओबीसीचं आरक्षण सुद्धा क्रिमिनलच्या पद्धतीवर आहे, त्यांना सुद्धा 8 लाखाच्या आतमध्ये जे कुटुंब येतात त्याच कुटुंबातल्या मुलांना शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळतंय. सगळं ओबीसीना आरक्षण मिळत नाही आहे.
त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, लवकरात लवकर निर्णय घ्यावा. Maharashtra मध्ये 2 कॅटेगरी कराव्यात, मराठा समाजाची वेगळी कॅटेगरी करावी आणि त्यांच्यासाठी 14, 15, 16% जेवढं आरक्षण द्यायचं आहे तेवढं द्यावं. कोर्टामध्ये आपली बाजू खंबीरपणे त्या ठिकाणी मांडावी. जो गरीब मराठा आहे त्याला का देणं आवश्यक आहे हे त्या ठिकाणी चांगली बाजू मांडावी. आणि दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही एकदा मोदी साहेबांची भेट घेऊ, मी आहे, कराड साहेब आहे, आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. तिकडं गल्फमध्ये आहे कतार, गल्फमध्ये आहे कतार, पण इथं आहे अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार म्हणजे डॅशिंग मंत्री, म्हणजे डॅशिंग एक गांधी टोपी घालणारे मुस्लिम समाजाचे असले तरी खरे ते राष्ट्रवादी आहे आणि अत्यंत डॅशिंग असणारा मिनिस्टर आहे, म्हणजे एकदम ताकदवार असणारा मिनिस्टर आहे. असे सगळे ताकदवार लोक आमच्यासोबत असल्यावर आमच्या का 45 जागा येणार नाहीत? मला वाटतं की 48 नको, कारण त्यांना एक एक राहू द्या तिघांना. पण औरंगाबादची जी जागा आहे, औरंगाबादची जागा यावेळेला आपली जागा येणार. ज्यांना तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं आमचा रिपब्लिकन पक्ष, आमची आंबेडकरी जनता ताकदीनं राहणार. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये संभाजीनगरची जागा जी आहे ही जागा ही महायुतीची जागा नक्की, NDAची जागा नक्कीच असणार आहे. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळालं पाहिजे. हा तर कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, नंतर आपल्याला मोठा मेळावा ठेवायचा, सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोठे मेळावे ठेवायचे आहेत. अगोदर महाविकास आघाडीचे मेळावे बघूया त्यांचे किती होतात ते, त्यांचा मेळावा झाला की मग आपला. आणि महाविकास आघाडीने किती प्रयत्न केला तरी त्यांना यश मिळणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आमचे जोगेंद्र कवाडे सर आलेले आहेत, नामांतर लढ्याचे ते सर सेनानी आहेत. नामांतरासाठी त्यांनी लॉंग मार्च काढलेला होता. आणि आजचा दिवस जो आहे, आजचा दिवस अत्यंत चांगला दिवस आहे. नांदेडमध्येही एक विद्यापीठ झालं, इथं संभाजीनगरमध्ये एक विद्यापीठ झालं. आणि आमची काही मागणी मराठवाड्याचा अपमान करणारी नव्हती. आणि त्यामध्ये आता मराठवाडा शब्दही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं आहे. त्यामुळे त्याचा दिवस साजरा करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आम्ही काय खास तुमच्या कार्यक्रमासाठी आलो नाही.
आणि ज्यावेळी तुम्हाला कळलं की आम्ही इथे येणार आहे त्यावेळेला तुम्ही आम्हाला बोलावलं. मग आता बोलवून जर आम्ही आलो नाही तर पुन्हा आमच्यावर टीका झाली असती. पुन्हा पत्रकारांनी लिहिलं असतं की आठवले इथं असताना आले नाहीत, कवाडे तरी इथं असताना आले नाहीत. त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहोत. आणि जसं इथं मी तर राज्यसभेमध्ये आहे, पण मग मला एखाद्या ठिकाणी तिकीट मिळालं, मी शिर्डीमध्ये उत्सुक आहे. म्हणजे एकदा मी हरलेलो आहे, पण पुन्हा मला निवडून यायचं आहे, मला लोकसभेमध्ये निवडून यायचं आहे. त्यामुळे आम्हाला RPIला तुम्ही तुमच्या जागा वाटून घेताय, पण आम्ही कुठे? म्हणजे आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे, थोडं थोडं काहीतरी मिळालं पाहिजे. तुम्ही जास्त घ्या, म्हणजे उरलेलं आहे ते तर आम्हाला द्या. त्यामुळे ठीक आहे, तर RPIला काहीतरी एखादी जागा लोकांच्या समोर जाण्यासाठी आवश्यक आहे. पण ठीक आहे, बघूया. मग माझी सभा, तुमची आणि माझी सभा 2026पर्यंत आहे, पण तरीही लोकसभेमध्ये येणं फार चांगलं आहे. मी तसा लोकसभेतला माणूस आहे, मी मैदानातला माणूस आहे. त्यामुळं आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपले हरिभाऊ बागडे हे माजी विधानसभेचे अध्यक्ष आहेत, आमचे चांगले मित्र आहेत. त्यांनी विधानसभा अत्यंत चांगली चालवली. पण या ठिकाणी राहुल नार्वेकरांवरती जी जबाबदारी आली ती जबाबदारी तुमच्यावर आली नाही, ते बरं झालं. कारण माननीय राहुल
नाही, कारण आठवले साहेब आणि कराड साहेब आपल्याला मार्गदर्शन करणारे. आपल्या या महायुतीचा मेळावा हा 10:30ला आपण आयोजित केला आणि आता जवळजवळ 1:30 वाजलेले, दोन नेते आपल्याला मार्गदर्शन आपल्याला करणार आहे. मला एक सांगायचं की आज ज्या काही महायुतीच्या बैठका आहे ह्या फक्त संभाजीनगरला नाही तर Maharashtra त या बैठका आयोजित केलेल्या आहे. आणि मला वाटतं की पहिल्यांदाच ही महायुतीची बैठक होती. आणि आज आपण बघितलं असं आठवले साहेब, आज जितके पदाधिकारी तितके बाहेर आहे, कुठलंही म्हणजे बसण्यासाठी जागा नाही. पण मला एक सांगायचं की आज जरी आपली इथे या आपल्या तापडिया नाट्यमंदिरामध्ये बैठक होत असेल, पण लवकरच आपला महायुतीचा मेळावा, भव्य असा मेळावा आपल्या संभाजीनगरला आयोजित केला जाईल असं मी आपल्याला सगळ्याच्या वतीनं सांगतो. पण मला सांगायचं की आज बोलत असताना मी एक विषय आपल्याला आवर्जून सांगेन की सतीश चव्हाण साहेबांनी संभाजीनगरच्या पाण्याचा विषय काढला, तेवढाच विषय मी आपल्याला सांगू इच्छितो. कालच्या मीटिंगमध्ये कराडसाहेब चर्चा झाली आणि याच्यामध्ये महानगरपालिकेची परिस्थिती नाही की 800 850 कोटी रुपये, 800 850 कोटी भरायची महानगरपालिकेची परिस्थिती नाही सत्तार आणि मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असेल, यांच्याशी चर्चा झाली आणि 800 850 कोटी शासनाने भरावे अशी आम्ही त्यांना विनंती केली. मी आपल्याला खात्री देतो, पालकमंत्री म्हणून अब्दुलजी सत्तार साहेब आहे, अतुल साहेब आहे, आम्ही निश्चित शासनाला हे पैसे भरायला एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. कारण अनेक वर्षाचा प्रश्न या शहराचा होता, पण मला वाटतं आपल्या या युती सरकारनं या विशेष म्हणजे देशातली ही सगळ्यात मोठी योजना आहे. आपल्या देशातली गवाडे साहेब सगळ्यात देशात ही मोठी योजना आहे सगळ्यात, आणि याच्यासाठी आपल्या युती शासनाने जितकी काही मदत करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला सांगतो की या जिल्ह्यामध्ये आज आपला हा महायुतीचा मेळावा आहे. लोकसभेची जागा ज्याला काही कोणी महायुती ज्याला उमेदवारी देईल ती जागा आपण निवडून आणण्याचं काम आपण सगळे मिळून करून मला खात्री लाखोच्या मतांना ही जागा आल्याशिवाय राहणार नाही, एवढे मी आपल्याला खात्री देतो. काही उमेदवार येतील आता, काही उमेदवार येतील, आरोप करतील, आपल्या सगळ्यावर आरोप करतील ती, पण या शहराची या जिल्ह्याची वाट कोणी लावली याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. आणि ज्यांनी 20 वर्ष खासदारपद म्हणून भोगलं त्यांनी ह्या जिल्ह्याची वाट लावलेली आहे. आणि आता पुन्हा आपल्या समोर येतील तर आपण त्यांना विचारलं पाहिजे की 20 वर्षात आपण काय काम केलं. साहेब आपण सांगू शकतो आठवले साहेब, एक काम ते या जिल्ह्यात केलेलं दाखव, जितकं बक्षीस म्हणलं तितकं देऊ आपण यांना. काय एक काम यांनी फक्त एकच काम केलं, गटागटात भांडणं लावायचं, जाती जाती तेढ निर्माण करायचं, याच्याशिवाय कुठलंही त्यांनी काम केलं नाही. विकासाचं काम या जिल्ह्यात, या जिल्ह्याची वाट लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून मला खात्री आहे की आता महायुतीचे उमेदवार या महाविकास आघाडीच्या उमेदवाराची वाट लावल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री. मग ती लोकसभा असून द्या, ती विधानसभा असून द्या, जिल्हा परिषद असू द्या, महानगरपालिका असू द्या, पंचायत समिती असू द्या, सगळ्याला सोबत घेऊन आपण महायुतीचा झेंडा इथं फडकल्याशिवाय राहणार नाही. आपले जे मित्र पक्ष आहे यांना सोबत घेऊन आपण यांना सुद्धा विश्वासात घेऊन आपल्याला या सगळ्या जागा आपल्याला जिंकायच्या आहे. म्हणून मला सांगायचे की जिल्ह्याच्या बाबतीत शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असेल, ज्या ज्या वेळेस आम्ही मंत्रिमंडळात विषय काढतो त्या त्यावेळेस या जिल्ह्याला निधी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. वेगवेगळा निधी, सगळ्यात जास्त जर निधी कुठं आला असेल तर आपल्या ह्या संभाजीनगर जिल्ह्याला निधी आलेला आहे. आता ते कामं सुरू झालेले आहे, कामं व्हायला थोडा वेळ लागतो, पण निधी आपल्या सगळ्यात आलेला आहे. कराड साहेबांनी सुद्धा अनेक वेळा हा प्रयत्न केलेला आहे. कराड साहेब आहे, आठवले साहेब आहे, आम्ही स्वतः 2-3 मंत्री आहे. म्हणून मला सांगायचं, ह्या जिल्ह्याला आपल्याला कसं आपल्याला आणखी निधी आणता येईल, कसा विकास करता येईल, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, पण मी एक आपल्याला खात्री देतो आठवले साहेब, या जिल्ह्याचा खासदार हा आपला एक हक्काचा खासदार राहील. उद्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबासाठी एक आमचा हक्काचा खासदार दिल्लीत असेल, एवढं मी आजच्या प्रसंगी सांगतो. आणि 22 तारखेला सगळ्यांनी सांगितलं.